भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नांदेडच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त बाईक रॅली काढण्यात आली. खासदार अशोकराव चव्हाण, प्रतापराव पाटील चिखलीकर, दिलीप कंदकुर्ते, अमरनाथ राजूरकर आदींच्या उपस्थितीत या बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहरातील गुरुकृपा मार्केट ते जुना मोंढा, I T I corner, Shankarrao Chavan स्मारकपर्यंत he bike rally काढण्यात आली. यात युवा मोर्चाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा सहभाग होता. तसेच यावेळी युवा मोर्चा महानगराध्यक्ष परमवीर सिंग मल्होत्रा यांनी किरण पारदे व साईराज ढगे यांची भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्षपदी नियुक्ती केली.
भारत माता की जय. आज स्वतंत्रता दिन के तहत हमारे भाजपा युवा मोर्चा के तरफ से आज नांदेड़ महानगर के कार्यालय पर हमने झंडा वंदन किया है और उसके पश्चात हमने यहाँ से एक बाइक रैली काढ़ी है, जो जिस जिसका हमारे खासदार साहब <clears throat> Shri Ashokrao Chavan साहब, श्री प्रताप पाटिल साहब और देवीदास राठौड़ जी और हमारे महानगर के अध्यक्ष श्री दिलीप भाऊ कंदकुर्ते जी, इनके मार्गदर्शन में आज हमने ये बाइक रैली काढ़ी थी. और ये बाइक रैली हम यहाँ भा, भाजपा कार्यालय से लेकर तो पुराना मोंडा, पुराना मोंडे से I T I, I T I से लेकर स्वर्गीय शंकरराव जी चौहान इनका स्मारक है वहाँ तक काढ़ी है. और वहाँ पे भव्य एक रक्तदान शिविर लिया था हमने, जो शिविर संपन्न करने के बाद हम भाजपा कार्यालय पे आके आज हमने दो नवे नियुक्ति की है जो कि युवा मोर्चा में है, एक किरण पारदे और एक साईराज ढगे पाटिल, जिनको शहर उपाध्यक्ष पद दिया है हमने. तो हम आगे उम्मीद करते हैं कि जो आने वाले विधानसभा और महानगर पालिका के निवडणूक है हमारे पास, तो उसमें ये हमारे लिए बहुत ही अच्छी तरह से काम करेंगे, क्योंकि इनके साथ में बहुत अच्छा युवा वर्ग जुड़ा हुआ है और आने वाले टाइम में हमें इसका निश्चय में भरपूर लाभ होगा. धन्यवाद.
स्वातंत्र्य दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे भारत मातेच्या प्रतिमेला पुष्पवंदना करून भारतीय झेंडाला सलामी देऊन आज युवा मोर्चातर्फे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे बाईक रॅलीचे आयोजन केले होते. हे आयोजन भारतीय जनता पार्टी महानगरचे ऑफिस गुरुकृपा मार्केट येथून सुरुवात होऊन मोंढा, त्यानंतर I T I आणि शंकररावजी चव्हाण यांचे स्मारक इथपर्यंतचा हा रस्ता होता. त्यानंतर आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या अंतर्गत व महानगरचे आमचे अध्यक्ष दिलीप भाऊ कंदकुर्ते व परमवीर सिंगजी मल्होत्रा युवा मोर्चा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज दोन नवीन पदाधिकाऱ्यांची भाजपा युवा मोर्चामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या नियुक्ती दोन उपाध्यक्षांपैकी एक आहेत आमचे किरण पारदे आणि साईराज ढगे. या दोघांसोबत भरपूर युवा जुडलेले आहेत आणि युवा मोर्चाला येणाऱ्या विधानसभा असतील किंवा महानगरपालिका असतील या काळामध्ये यांच्यासोबत जे युवा वर्ग जुडलेला आहे याचा युवा मोर्चाला व भाजपा ला नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं.